हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपण दोन ते तीन दिवसापूर्वी एक रेकॉर्डिंग घेतली होती आणि तुम्ही सांगितलं होतं की जुलैचा जो शेवटचा आठवडा आहे ते चांगला पावसाळा राहणार, म्हणजे बऱ्याच भागात अतिवृष्टी होणार आणि काही भागामध्ये एकदम चांगला पाऊस होणार. आणि सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सुद्धा पाऊस झालेला आहे. काही भागामध्ये अतिवृष्टी तर काही भागामध्ये नॉर्मल स्वरूपाचा सुद्धा पाऊस झालेला आहे.
बरं बरं
तर सर, आता बरेच शेतकरी मित्र मला फोनवर कमेंट करत होते की सर, हे पुढील जे चार पाच दिवस आहे आणि जो ऑगस्ट महिना येणार आहे त्याविषयी तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर सविस्तर अंदाजामध्ये.
छान. हे ऑगस्ट संदर्भातला मी अंदाज आत्ताच माझ्या ब्लॉग चॅनलवरून प्रसिद्ध केलेला आहे. संपूर्ण ऑगस्ट महिन्याचा अंदाज येतो, तो एकदा शेतकऱ्यांनी बघावा.
हो.
डॉक्टर मच्छिंद्र बांगर ब्लॉग नावाचं माझं चॅनल आहे आणि शेती माझी प्रयोगशाळेच्या माध्यमातून मी दररोज सकाळ संध्याकाळ अंदाज देत असतो.
हं, हं. हो हो बरोबर आहे.
कृषी हवामान नावाचा एक माझा चॅनल आहे जो आता सत्तर हजार त्याचे सबस्क्रायबर होणार आहेत आणि तो सप्लिमेंटरी चॅनल आहे.
हो.
म्हणजे उद्या भविष्यात शेती माझी प्रयोगशाळा चॅनलला काही अडचण आली तर मग तो कृषी हवामान म्हणून आम्ही तो चॅनल अंमलात येऊ शकतो, म्हणून आम्ही पर्यायी चॅनल म्हणून, डमी चॅनल म्हणून तो वापरतो.
बरोबर आहे. हो हो.
तर या कुठल्याही चॅनलवरून जरी शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितले तर त्यांना दररोजची अपडेट मिळू शकते.
हो.
आता तुमचा जो प्रश्न आहे की साधारण पुढचा अंदाज कसा असेल, तर शेतकऱ्यांनी तुमच्या संदर्भात तुमच्या चॅनलचे जे काही सबस्क्रायबर आहेत त्यांना मी असं सांगेल की सध्या पावसाचा आता खंड सुरू होणार आहे आणि एक सात आठ दिवस ते दहा दिवसपर्यंत तो असू शकतो, कारण आता अठ्ठावीस तारखेपासून जवळपास तो आठ सात तारखेपर्यंत तो आहे
हो. हं. हं, हं.
ऑगस्टच्या. आणि मग ऑगस्टच्या आठ तारखेपासून पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल आणि मग दहा तारखेपासून पुन्हा पाऊस सक्रिय होऊ शकतो ऑगस्टमध्ये, असा एक आपला प्रायमरी अंदाज आहे.
हं. हं. हो हो हो.
त्यामध्ये बदल होऊ शकतो, कारण हे पुढचे अंदाज असतात पंधरा दिवसाचे आणि त्यात बदल होत असतो, त्यामुळे त्याविषयी आपण फार म्हणजे लवचिक असतो.
बरोबर आहे.
आता राहिला प्रश्न हा खंडाचा कालावधी जो आहे त्यामध्ये अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस तारखेला महाराष्ट्रात भाग बदलत तुरळक पाऊस होणार आहे.
हं.
काही ठिकाणी जोरदार पाऊस पण होऊ शकतो, परंतु याचं प्रमाण एक दहा वीस टक्के फक्त आहे.
हं. हं, हं.
त्यामुळे आता जो काही मुख्य पावसाचा प्रभाव होता तो आता जवळपास आज शेवटचा दिवस होता. आता उत्तर महाराष्ट्राचे काही जिल्हे आणि नाशिकसह मुंबईमध्ये मान्सून सरी झालेल्या आहेत आणि अजूनही होऊ शकतात, परंतु उद्यापासून हे पावसाचं वातावरण बऱ्यापैकी कमी होणार आहे.
हो. हां.
मात्र मी सांगितले की एकतीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस होत राहणार आहे. एक ऑगस्टपासून तर जवळपास सात ऑगस्टपर्यंत बऱ्यापैकी म्हणजे जवळपास मोठा सा साप्ताहिक खंड तो आहे आणि तो खंड म्हणजे ऑगस्ट महिनाच खंडाचा महिना असतो, त्याच्यामुळं तो गृहीत आहे.
हं. हं, हं. हं.
म्हणजे तो आपण नेहमी दरवर्षीच अशा प्रकारचे खंड ऑगस्टमध्ये असतात, त्यामुळे तो आपल्याला काय फार त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही. सात तारखेनंतर पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल. दहा तारखेपर्यंत पुन्हा काही भागात पाऊस सुद्धा होईल आणि दहा नंतर रेग्युलर पाऊस ऑगस्टचे सुरू होतील.
हां, हां.
बावीस ऑगस्टला एक कमी दाबाचं क्षेत्र किंवा तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल आणि ते महाराष्ट्राला तुफान पाऊस देऊन जाईल ऑगस्टमध्ये, असा आपला प्राथमिक अंदाज आहे.
हो. हां हां हां.
त्याच्यामुळे ऑगस्ट महिन्याची फार भीती बाळगण्याची शेतकऱ्यांनी गरज नाही. कामापुरता मुबलक पूरक अशा प्रकारचा पिकांचा पाऊस होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बिनधास्त राहण्याची गरज आहे. जे आठवडा त्यांना उघडपीचा मिळाला आहे त्यात त्यांनी त्यांची सगळी मशागतीची, खतं टाकण्याची, फवारणी मारण्याची सगळी कामं उरकून घ्यावी.
हां हां हां. आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की बऱ्याच शेतकऱ्यांचे आता पाऊस उघडल्यामुळे कोणत्या शेतकऱ्यांची फवारणी आणि कोणत्या शेतकऱ्यांचं तणनाशके मारणी चालू आहे सोयाबीनवरती. तर त्यांचं म्हणणं
हरकत नाही, त्यांनी बिनधास्तपणे काम करावं त्यांनी.
हो, तर त्यांचं म्हणणं असं होतं सर की हा जो वारे जे आहे तर हे वाऱ्याचा वेग कधी कमी होणार समजा?
हे आता वाऱ्याचा वेग कसा असतो, खंड काळामध्ये वाऱ्याचा वेग वाढतो आणि दुसरं एखादं डिप्रेशन किंवा कमी दाब मध्य प्रदेशहून जात असेल तर त्या दिशेने एक वारे खेचले जातात आणि त्यामुळे वाऱ्यांचा वेग वाढतो.
हो.
आता जे डिप्रेशन आहे ते उद्या संपणार आहे, त्यामुळे साहजिकच वाऱ्यांचा वेग कमी होईल आणि उघडीप असणार आहे.
हां हां हां. हां.
त्यामुळे उघडीपीतला जो वारं असतं ते कोरडे वारे असतं, त्यामुळे त्याचा काही तसा फार गती त्याला असणार नाही उद्या.
हां हां. हां हां. मात्र
त्यामुळे साधारण माझा अंदाज आहे की अठ्ठावीस एकोणतीस पासूनच वाऱ्यांचा वेगही कमी होईल.
हो. मात्र सर आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे समजा एकवीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस राहणार आणि त्यानंतर पाऊस उघडणार.
एकतीस तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस आहे आणि एक तारखेपासून सात तारखेपर्यंत खंड आहे.
भाग बदलत. हो. हो.
सात नंतर पुन्हा वातावरण बदलायला सुरुवात होईल. काही भागात दक्षिणेकडून पाऊस सुरू होईल महाराष्ट्रामध्ये, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, पुन्हा चंद्रपूर आणि गडचिरोली यामध्ये.
हां हां. हो. हां हां.
आणि मग दहा तारखेनंतर पुन्हा तो पाऊस आणखी महाराष्ट्रात पसरणार आहे.
हो.
त्यामुळे वातावरण पुन्हा अनुकूल होईल पावसाला.
हां हां.
त्यामुळे फार लोक घाबरून टाकतात की मोठा खंड आहे, ऑगस्ट पूर्ण पाऊसच नाही आहे, दुष्काळच आहे, असे लोक भंपक अशा प्रकारचा अंदाज देतात. त्याकडे सुरले शेतकऱ्यांनी दुर्लक्ष करावं.
हो हो, बरोबर आहे. आता सर आपण बघतच आहोत की बऱ्याच भागामध्ये चांगला पाऊस झाला आणि बऱ्याच भागामध्ये अतिवृष्टीसुद्धा झालेली आहे. परंतु काही भाग असे बी आहे की त्या भागामध्ये फक्त रिमझिम पाऊस झालेला आहे. तर त्यांचं म्हणणं असं होतं की सर हा पाऊस जे आहे तर आम्हाला आता जोरदार कधी होणार समजा?
जोरदार पाऊस त्यांना पंधरा ऑगस्ट नंतर.
पंधरा तारखेनंतर समजा ऑगस्ट महिन्यात.
हो,
आणि सर आता बऱ्याचदा आम्ही तुमची रेकॉर्डिंगसुद्धा घेतो आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या चॅनलविषयी थोडक्यात माहिती द्यावी आणि माझ्याविषयीसुद्धा माझ्या चॅनलवरती तुम्ही माहिती द्यावी.
नाही, मी असं सांगेल की सचिन ठाकरेंचे आमचे जुने संबंध आहेत, मी त्यांना नेहमी रेकॉर्डिंग देतो आणि आमचे विश्वासाचे संबंध आहेत म्हणून मी त्यांना हे रेकॉर्डिंग देत असतो.
हो हो.
तसेच माझे बाकी जे हवामान अभ्यासक मित्र आहेत त्या मित्रांशी माझे नेहमी संवाद असतात आणि मग त्यांनी सजेस्ट केल्यानंतरच मी काही लोकांना रेकॉर्डिंग देत असतो. त्यापैकी एक Sachin thakare आहे.
हो हो बरोबर.
आणि माझं जे आहे शेती माझी प्रयोगशाळा या चॅनलच्या माध्यमातून माझे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत आणि त्या ठिकाणी सकाळ संध्याकाळ माझा अंदाज असतो.
हो.
त्याच्यामुळे ते अंदाज देखील आपल्या या चॅनलच्या सबस्क्रायबर्सनी बघावेत आणि त्यांना जर शक्य असेल तर त्यांनी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करावा.
बरोबर आहे.
आणि जे नव्याने सबस्क्रायबर सचिन ठाकरेंच्या चॅनलला हे व्हिडिओ बघत असतील तर त्यांनी देखील त्यांचा चॅनल सबस्क्राईब करायला मी त्यांना विनंती करेल.
ओके ओके धन्यवाद सर. आणि शेतकऱ्यांना माझं एवढंच म्हणणं आहे की सरांच्या चॅनलला जाऊन तुम्ही जास्तीत जास्त सपोर्ट करा आणि सरांच्या चॅनलवरती सकाळ संध्याकाळ व्हिडिओ येतात आणि जरूर तुम्ही सरांच्या चॅनलला बघा आणि एकदा चेक करा. सरांचे व्हिडिओ खूप छान असतात आणि सरांच्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद सर.
धन्यवाद.